नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा सांगतोय, मी जी लढतोय ती माझी लढाई नाही, मी तुमची लढाई लढतोय, तुमच्या सगळ्यांची लढाई लढतोय मी. आणि तुमच्या भरोशावरती मी या हुकुमशहाच्या समोर उभा राहिलेलो आहे. आणि मी त्यांना आव्हान देतोय की आज तुम्हाला मुंबईमध्ये रस्त्यावरती आणलेलं आहे, या माझ्या छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राचा जो अपमान करेल त्याला आम्ही गुडघे टेकान लावल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही महाराजांची शपथ घेऊन मैदानात उतरलेलो आहोत. पण यांच्या मनामध्ये आकस किती आहे? हा माझा कांदा उत्पादक शेतकरी महाराष्ट्राचा आहे, त्याच्यावरती निर्यात बंदी आहे. निर्यात जर का काढली तर कर लावतात, पण स्वतःच्या गुजरातमध्ये निर्यात बंदी उठवून त्यांना निर्यातीची परवानगी देता तुम्ही. का तुम्ही हा भेदभाव का करताय? मग जर तुम्ही हा भेदभाव करत असाल गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये, तर हा महाराष्ट्र पुरेसा आहे तुम्हाला परत गुजरातमध्ये पाठवून द्यायला. हा महाराष्ट्र पाठवून देईल तुम्हाला परत गुजरातमध्ये. आणि मी माझ्या शेतकऱ्यांना वचन देतोय, पैसे किती फेकू देत, अरे गद्दाराला 50 खोके देता आणि माझ्या कांदा उत्पादकाला कांद्याला भाव देत नाही तुम्ही. या नाशिक मधल्या एका कांद्याला 50 खोके दिलेत ना तुम्ही, दिले ना, गद्दारी केली म्हणून त्याला 50 खोके दिले. पण तुम्ही आता शेतकरी बनून तुमची ताकद दाखवली पाहिजे. मी तुम्हाला वचन देतो, आपल्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर तुमचा हिताचा निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही, माझं तुम्हाला वचन आहे. नाहीतर सरकार कोणाचं आहे? मोदी जे काय फिरतायत शहनशाहसारखं आणि आमच्यावरती टीका करतात. मी कालच्या सभेत सुद्धा बोललोय, त्यांच्याकडे रेकॉर्ड तीच आहे. जसं पूर्वी ते ग्रामोफोन मध्ये रेकॉर्ड अडकायची, तशी मोदींची पिन अडकले, रेकॉर्ड पुढे सरकत नाही. घराणेशाही, घराणेशाही, घराणेशाही. उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री करण्यासाठी लढतोय, शरद पवार सुप्रिया सुळेला मुख्यमंत्री करण्यासाठी लढतायत. अहो निदान आम्ही आमच्या मुलांसाठी लढतोय आणि मुख्यमंत्री करायचं नाही ते जनता ठरवेल. पण तुम्ही स्वतः किती वेळेला नवरदेव बनून बोल्यावर चढणार ते पहिले सांगा.
प्रत्येक वेळेला निवडणूक आली का मोदी बाबा तयार, मुंडवड्याला मीच तिकडे पाठवती चढणार. काळा धन नष्ट करण्यासाठी अचानक 8 वाजता आले आणि सांगितलं, भाई और बहिणो, तुमच्याकडे ज्या आज खिशामध्ये नोटा आहेत त्या आज रात्री 12 पासून ते फक्त कागदाचे तुकडे राहतील, त्याचं महत्व आम्ही काढून टाकलेलं आहे.
मित्रो,
मुझे सिर्फ 100 दिन दे दो, रडले होते. आज 3000 दिवस झाले आणि मोदीजी तुम्ही आज कबूल केलेला आहात की काळा पैसा नष्ट करण्यासाठी जी नोटबंदी तुम्ही आमच्यावरती लादली होती ती अपयशी ठरले. याचं कारण टेम्पो भरभरून माल उठाया गया है, म्हणजे काळं धन हे आजही तसंच आहे. यांची नाटकं फार चालतात. काल अर्ज भरला त्यांनी, अर्ज भरताना मुलाखत दिली आणि मग असं गैवरून आलेलं त्यांना, त्यांच्या पाठोपाठ नॅपकिन टॉवेल घेऊन लोकच फिरत असतात, हे रडतात कधी, आम्ही डोळे पुसतोय कधी. आणि मग त्यांनी सांगितलं, 2014 में गंगा माँ ने मुझे बुलाया था और अब ऐसे लगता है कि गंगा माँ ने मुझे गोद ले लिया है. मोदीजी, आनंदाची गोष्ट आहे, जर गंगा माने तुम्हाला बोलवलं असेल आणि गंगा माने तुम्हाला जर का गोद में लिया होगा, तर कोरोनाच्या काळामध्ये गंगेमध्ये जी प्रेत टाकली होती तुम्ही, तेव्हा गंगेचे अश्रू तुम्ही का पुसले नाहीत? ती गंगा आक्रोश करत होती, अरे बेटे मैंने इसलिए नहीं बुलाया, पण तिकडे चिता पेटत होत्या, हरिश्चंद्र घाट तिकडे जागा कमी पडली म्हणून कोणाचा कशाला पत्ता नाही, त्यांनी सरळ प्रेत घेतली आणि गंगेमध्ये सोडून दिली. याच्यासाठी गंगा माने बोलवलं. गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या, याच्यासाठी तुम्हाला गंगा माने बोलवलं. आणि करोना काळामध्ये मला एका गोष्टीचं समाधान आहे, जरूर आहे, त्या कठीण काळामध्ये जगभरामध्ये संकट असताना संपूर्ण देशात नंबर 1चा मुख्यमंत्री म्हणून माझं नाव होतं. पण हे माझं श्रेय नाहीये, हे तुमचं सहकार्य आहे. मी तुम्हाला जे जे सांगत गेलो ते ते तुम्ही ऐकत गेला, ते ते तुम्ही ऐकलं. म्हणून आणि म्हणूनच संपूर्ण देशात नंबर 1चा मुख्यमंत्री म्हणून माझं नाव आलं होतं. हे माझं कर्तृत्व नाही, माझ्या महाराष्ट्राच्या जनतेचं कर्तृत्व आहे. पण तुम्ही काय करत होता? सगळीकडे चिता पेटत होत्या, आणि अमित शहा आणि हा सगळा कंपू हा निवडणूक रोख्यामधनं हजारो कोटीचा ज्यांनी घोटाळा केलेला आहे, हजारो कोटी म्हणजे निर्मला सीतारामनचे जे पती आहेत त्यांनी तर त्याचं वर्णन जगातला सगळ्यात मोठा घोटाळा असं केलेलं आहे, जगातला सगळ्यात मोठा घोटाळा. अरे एवढं खा खा खाताय तुम्ही, खाल्लंय, ओरबाडून खाताय. आणि मुंबई आम्ही वाचवली, महाराष्ट्र आम्ही वाचवला, आमच्यावरती आरोप करताय खिचडी घोटाळ्याचा. काढा ना तुमचा घोटाळा काढा, आणि आम्ही काही घोटाळा केला असेल ते सुद्धा एकदा होऊन जाऊ द्या, उघड होऊन द्या. माझी तयारी आहे, आव्हान मी घेतोय तुम्हाला. तुम्ही किती खाल्लेत आणि मी काय खाल्ले असेल तर मी किती खाल्ले होऊ द्या तुम्ही. पण निवडणूक रोख्यांचा तुमच्याकडे काही उपाय नाही, काही उत्तर नाहीये. 10,000 कोटी सगळ्यात मोठा घोटाळा तो पचवता तुम्ही आणि पचलायचं वाटतं तुम्हाला. कोरोना काळामध्ये सुद्धा PM care fund, PM म्हणजे काय, त्याचा फुल फॉर्म काय, काय उगाच काहीतरी नाव दुसरी काय अक्षर होते म्हणून PM care केलं तुम्ही, त्याची चौकशी नाही. लाखो कोटी, मला वाटतं एकट्या टाटा समूहाने 1500 कोटी रुपयाचा चेक पहिला त्याने दिला होता, 1500 कोटी. असे हजारो कोटी तुम्ही जमवले. इथले सुद्धा तुमचे जे आहेत भाजपवाले, भाकड जनता पक्षवाले, यांनी सुद्धा महाराष्ट्र सरकारला पैसे नाही दिले, तुमच्या PM care फंडाला पैसे दिले, पण त्याचा हिशोब कोणी मागायचा नाही. मग मोदीजी तुम्ही 4 तारखेनंतर तर पंतप्रधान नाहीच आहात. जसं तुम्ही जाहीर केलं होतं नोटबंदी की आज रात्री 12 नंतर तुमच्याकडच्या नोटा या कागदाच्या तुकडे राहतील, तसं मोदीजी महाराष्ट्र जाहीर करतोय की 4 जून पासून तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल, तुम्ही पंतप्रधान नसाल.